nashikच्या tapovan साधुग्राम परिसरात पर्यावरणप्रेमी चांगलेच आक्रमक झालेत आणि याचं कारणही तसंच आहे. इथली शेकडो वर्ष जुनी झाडं तोडण्याचा घाट nashik महापालिकेने घातलाय. नेमकं काय प्रकरण आहे पाहूयात. तब्बल 1700 झाडांवर महापालिकेने नोटिसा चिटकवल्याने मोठा वाद निर्माण झालाय. झाडांची तोड, पुनर्रोपण आणि फांद्यांची छाटणी होणार असल्यानं पर्यावरणप्रेमी संतप्त झाले असून nashik बचाव संघर्ष समितीने आंदोलनाचा इशारा दिलाय.
8 दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कुंभमेळ्याच्या विविध कामांचं उद्घाटन nashik या ठिकाणी पार पडलं आणि अशातच आता कामांना देखील सुरुवात झालेली आहे. अशातच साधुग्रामच्या कामासाठी 1700 झाडांची वृक्षतोड ही केली जाणार आहे आणि त्यासाठी आता वृक्षप्रेमी हे पुढे सरसावले आहेत की विकासाच्या नावाखाली वृक्ष रोड तर तोडण्यात येऊ नये अशी मागणी त्यांच्याकडनं करण्यात येते. आपल्यासोबत काही वृक्षप्रेमी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय निमित्त तुम्ही आज आंदोलन करताय?
कुंभमेळ्याच्या निमित्ताने इथे साधुग्राम करण्यासाठी 1700 ते 1800 झाडं कापण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, ही फुली जी आहे इथे अशा 1700-1800 झाडांवरती फुली मारलेली आहे आणि याच्यामध्ये फक्त हे तुम्हाला लहान झाडं दिसत असतील, परंतु खूप मोठे मोठे झाडं आहेत की ज्यांनी अनेक कुंभमेळे बघितले असतील, त्यांच्यावरती देखील फुली आहे. आणि या निर्णयाच्या विरोधात ऑब्जेक्शन्स त्यांनी मागवले होते मागच्या मला वाटतं 17 तारखेपर्यंत, पण ऑब्जेक्शन मागवण्याची जी प्रक्रिया होती ती पण अतिशय कमीत कमी ऑब्जेक्शन व्हायला पाहिजे या पद्धतीने ती होती. फक्त लेखीच ऑब्जेक्शन ते घेत होते आणि अजिबात मेल वरती जे काही ऑब्जेक्शन आले त्याचं कॉग्निझन्स आम्ही घेणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. हे अतिशय चुकीचं आणि असंवैधानिक आहे. यासोबतच तुम्हाला माहिती आहे की nashikचं तापमान प्रचंड वाढलेलं आहे, प्रदूषण प्रचंड वाढलेलं आहे. दिवसांदिवस बिबट्यांचे हल्ले जे आहेत ते आधी एक होत होतं, आता 2 होत आहेत, आता 3 वरती आपण आलोय की 3 हल्ले बिबटे रोज करतायत. आणि हे सगळं असताना nashikचे जे लंग्स आहे हे याच्यावरती जर आपण कुऱ्हाड चालवणार असू तर मग आपलं काही खरं नाही.
खरं तर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांनी काल स्पष्टीकरण दिलं आणि त्यात त्यांनी असं सांगितलं की आम्ही वृक्षतोड करणार नाही आहोत आणि जी मुबलकपणा जी करणार आहोत त्याच्या अगेन्स्ट आम्ही अजून झाडे लावणार आहोत.
आता याच्यावरती आपल्याला माहिती आहे की आता हे सगळं दिशाभूल करणार आहे. जेव्हा हे सगळं प्रक्रिया राबवत होते, ऑब्जेक्शन घेण्याची जेव्हा वेळ होती तेव्हा आम्ही पंचवटी विभागात पण गेलो, महानगरपालिकेत पण गेलो, तिथे एकही अधिकारी नव्हता की जो आमच्या प्रश्नांना उत्तर देईल की बाबा नेमकं तुम्ही क्रॉस केलं म्हणजे काय नेमकं केलंय, तुम्ही कोणते कापणार आहात, कोणते नाही कापणार आहात, हे सगळं काहीच करायला नाही. आता एवढं सगळं जनतेचा उद्रेक बघून त्यांनी काल जो स्टेटमेंट दिला ते पण अतिशय दिशाभूल करणारा आहे. तुम्ही बघू शकता की इथे सगळ्या झाडांवरती फुली आहे, म्हणजे तो 10 वर्षांचा झाड असेल, तो 50 वर्षांचा झाड असेल, सगळ्यांवरती एकच फुली आहे, काही वेगळे मार्किंग त्याच्यावरती नाहीये. याच्यावरून आपण समजायचं नेमकं काय? आणि आपल्याला माहिती आहे की प्रशासन वृक्षतोडीकडे कोणत्या पद्धतीने बघतं की जर ऑब्जेक्शन आलं तर ठीक, नाही आलं तर आपण सरसकट सगळं भुईसपाट करू. यांना फक्त आणि फक्त 13 वर्षांसाठी हा भूखंड जो आहे तो सपाट पाहिजे. 1-1.5 वर्ष ते कुंभमेळ्यासाठी, साधुग्रामसाठी त्याचा उपयोग करतील आणि त्याच्यानंतर बिल्डरच्या आणि कंत्राटदारांच्या घशात हे सगळं घालतील. हे जे काही ते करतायत ते नाशिकच्या जनतेच्या आणि पर्यावरणाच्या आणि मूलतः जे तपोवनाची जी सगळं धार्मिक आणि आध्यात्मिक स्पिरिट आहे त्याच्या विरोधात हे सगळं कारभार चालू आहे.
खरं तर आपली आंदोलनाची दिशा ते आता पुढे काय राहणार आहे?
आता 21 तारखेला जनसुनावणी आहे. आमची अशी मागणी आहे की जनसुनावणी हे 4 भिंतीच्या आतमध्ये यांच्या कार्यालयात घेता, ते न करता त्यांनी यावं इथे तपोवनामध्ये येऊन त्यांनी जनसुनावणी घ्यावी. आम्हाला मी लिहून देतो की अतिरिक्त आयुक्त नायर असतील किंवा मनीषा खत्री असतील यांनी कोणीच तपोवनमध्ये व्हिजिट केलेलं नाही आणि हे झाडं त्यांनी बघितलेले नाही. त्यांनी जेव्हा स्वतः येऊन ते बघतील तेव्हा त्यांना पण लक्षात येईल की आपण काहीतरी घोर पाप करतोय. त्यामुळे जनसुनावणीवरती आता आमचं लक्ष आहे की जास्तीत जास्त ऑब्जेक्शन्स तिथे व्यवस्थित आम्ही पुटअप करूयात आणि महापालिकेच्या या निर्णयाला जास्तीत जास्त विरोध करूयात. जास्तीत जास्त झाडं, जास्तीत जास्त झाडं नाही, आम्ही सगळे झाडं वाचवायचं आमचं चाललेलं आहे. 10 वर्ष जुनी झाडं आम्ही काढणार आहोत या पद्धतीने ते सांगतात की जसं की काल आलेलं जे गवत आहे ते उपटायचं ते म्हणतात. तर आमचं विरोध आहे, एकही झाड इथे आम्ही पडू देणार नाही, ही आमची भूमिका सध्या आहे.
खरं तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक वृक्षप्रेमी या ठिकाणी आंदोलन करतात आणि त्यांची एक मागणी आहे की हे जे झाड आहेत हे 1700 झाडे तोडण्यात येऊ नये, यांचं संवर्धन हे महानगरपालिकेच्या वतीने केले पाहिजे, विकासाच्या नावाखाली वृक्षतोडी करण्यात येऊ नये असं देखील या वृक्षप्रेमींचं म्हणणं आहे. lok shevay राहुल वाघ, nashik.
या संपूर्ण प्रकरणावर महापालिकेनं मात्र बचावाची भूमिका मांडली आहे. अधिकारी सांगतायत की 1852 झाडांचं सर्वेक्षण सुरू असून फक्त 10 वर्षांखालील झुडपेच तोडली जाणार आहेत. मोठी व पुरातन झाडं सुरक्षित ठेवल्याचा दावा करण्यात आलाय. तोडलेल्या झाडांच्या वया इतकी नवीन झाडं लावली जाणार असल्याचंही प्रशासनाचं म्हणणं आहे. रामायणातील दंडकारण्याचा ऐतिहासिक वारसा असलेल्या तपोवनात आजही अनेक पुरातन झाडं उभी आहेत. ती जतन करण्याची मागणी अधिक तीव्र होताना दिसतीये.